वनोली शेतशिवारामध्ये मोरची शिकार करताना दोन जणांना वन विभागाने नागरिकांच्या मदतीने पकडले आहे. सदर दोन जण मध्यरात्री दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी शेतशिवारात फिरत होते. दरम्यान बंदुकीचे गोळी चालल्याचा आवाज शेतमजुरांना आला आणि त्यांनी वन विभागाला माहिती दिली. वन विभागाच्या पथकाने रात्री बारा वाजेच्या नंतर पाच मयत मोर, एक बंदूकसह दोन जणांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याविरुद्ध yawal प्रादेशिक वन विभाग कार्यालयात दिनांक एक september रोजी sakali दहा वाजता gunha दाखल करण्यात आला आहे. वनोली या गावाच्या शेतशिवारामध्ये दोन जण मध्यरात्रीनंतर हातात बॅटरी घेऊन फिरत होते. दरम्यान ते दोन जण ज्या दिशेने होते त्या दिशेने गोळी चालल्याचा आवाज आला. बंदुकीच्या गोळीचा आवाज झाल्याने शेतात कामासाठी गेलेले बाळू गंगाधर पाटील, अनिल सपकाळे, भूषण पाटील, शिवाजी पाटील, रवींद्र पाटील यांनी या घटनेची माहिती वनोली गावाचे पोलीस पाटील भरत रघुनाथ पाटील यांना दिली. दरम्यान पोलीस पाटील यांनी तातडीने घटनास्थळाच्या परिसरात धाव घेतली व याबाबत वन विभागाला फोन लावून त्यांनी माहिती कळवली. दरम्यान शेतकरी विशाल पाटील, धनंजय पाटील, कपिल पाटील, बाळू मंगल पाटील, राहुल चौधरी, सोपान पाटील यांनी वन विभागाचे अधिकारी अतुल तायडे, जीवन नागरगोजे, वाघमारे यांच्यासह त्या भागात धाव घेतली आणि शेतातून पाच मोर मयत अवस्थेत या दोन जणांकडून मिळून आले आणि त्यांच्याकडे एक बंदूक होती. तेव्हा या दोघांना ताब्यात घेण्यात आले व या दोघांविरुद्ध वन विभाग प्रादेशिक कार्यालय yawal यांच्या कार्यालयात gunha दाखल करण्यात आला आहे. हे दोघे मारुळ या गावातील रहिवासी असून वन विभागाने त्यांची नावं गोपनीय ठेवलेली आहे. पुढील तपास yawal प्रादेशिक वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी स्वप्नील फटांगडे करीत आहे. news को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा news जानने के लिए बेल आइकॉन ऑन करें.
साहेब, बंदूक बंदूक ठेवा. ठेवा ना हो सर ती.
आणि ना मोहण्या भोवतीस ना लवकर पकडत नाही.
ते बंदूक बाहेर काढा उलट.
याच्यात काढणार रे हा कॅमेरा चांगला नाही.
झालं ना, त्याच्यात काढलं गेलं ना.
अरे आता हा मुद्देमाल सहित.
धर गोंटी धरा.